आईचा गोंधळ, गोंधळावर संबळ,
गोंधळावर संबळ. भक्तीचा मंगळवार,
मंगळवार.
देत भक्ताला आधार, देत भक्ताला आधार. उध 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 उध.
अहो गोंधळी बुवा, अहो इथं घसायला फार कोरड पडायला लागली ना.
हा. आता पहाट व्हायला आली.
त्या बापूला सांगा बा चहाचं काही.
हे समदे लोक झोपले इकडं.
बर.
आपण सकाळपर्यंत फार घसा ताणतोय. अहो, काय चहा पाण्याचं बघा हो बापू.
चहा पाण्याचं बघा.
अहो झोपले का काय बापू?
बापू, चहा पाण्याचं.
नाही, जागा आहे, जागा आहे.
जागा आहे.
बर.
सगळे झोपले, आमचा फार घसा गेला इथं.
बर.
काय?
सांगतो, सांगतो.
ए भाऊ,
हो.
हो.
आता पहाट होत आली है ना? आता ते लंगड तोडायचं आधी बघा. चहा येईल, चहा येईल. हा लंगड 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 तोडा.
लंगर तुटल्याशिवाय झाला चहा.
हा, येईल चहा.
अहो, चला बा तुम्ही मला.
फार सकाळ व्हायला आली आता. भंडारा लावला सगळ्यांना. आपल्याला लावलं.
बापू झोपू नका. काय तुम्ही आजीबाई जागे ना?
हा, एकदम एकदम.
हा, झोपू नका, झोपू नका.
हा. बाबा.
येळकोट येळकोट.
जय मल्हार. घ्या.
घ्या घ्या.
आता सांगितलं तसं करायचं बरं का.
हा बबनराव, हा?
हा.
घ्या.
थांबा. येळकोट येळ, मागासारखा हात मागासारखा समजे.
हाताचे गड्या वड्या काढा सगळे.
हा.
हा.
येळकोट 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 येळकोट. जय मल्हार.
ए बब्या, अरे काय खातो का नाही? जोर लाव, जोर लाव.
लाव. घ्या.
घ्या बबनराव, घ्या परत एकदा.
एक मिनिट, एक मिनिट, परत भंडारा लावायचा.
थांबा, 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 थांबा.
ते थांबा.
हा, घ्या घ्या बबनराव, घ्या.
घ्या.
येतो येतो.
किती ओढलं ना, हा लंगर तुटतच नाहीये. मी नाही तोडणार लंगर.
अरे, असं काय करतोय? महादेवा खंडेराया, काय चुकलं रे आमचं? काय चुकलं असेल तर माफ कर देवा, पण एवढं होऊन.
सुद्धा लंगर तुटत नाही. जे होतंय ते काय चांगलं होत नाही देवा, काय चांगलं होत नाही.
माझ्या उभ्या आयुष्यात असं कधी झालं नव्हतं. काहीतरी अडचण असल्याशिवाय असं होणार नाही. कुठंतरी अडचण आहे. गोंधळी वा, आता तुम्हीच सांगा काय अडचण आहे.
हा, आजी बोला काय?
आम्ही
काय?
हा हा, तुम्हीच तुम्हीच.
आम्ही
आम्ही काय सांगणार बुवा?
हो ना.
अहो, शुद्ध मनानं आणि निष्ठेनं जर तोडला ना तर लंगर तुटतोय बघा.
वय.
आता तुमच्या लोकांच्या मनातच काही आडी असेल तर आम्ही तरी काय बोलणार?
आता तुमच्या घरातच काही अडचण असेल तर त्याला कोण काय करणार आहे हो?
हा.
असं का बघताय माझ्याकडे सगळेच? आणि काय केलंय बरं मी?
तरी मी किती वेळा सांगू, ही पोरगीचा अवदासा आहे. ही घरात आल्यापासून सगळ्या कटकटी सुरू झाल्या. शेतात पिकाचं नुकसान झालं, गायनं दूध देणं बंद केलं, घरात पैसा बी ठरना. आणि आता आता तर हा लंगर पण तुटना. हे समज का होतंय असं वाटतं तुला? सांग ना.
ए, काय काय बरडते ग? लोकांचं लेकरू असेल तर काय वाटेल तसं बोलायचं वय ग? मी जर बोलले ना तर लई झोंबल तुला.
तरी म्हणलं तुम्ही कशा बोलल्या नाही, तुम्ही तर बोललंच पाहिजे. बोला बोला.
बोलतेच मग. तुझ्या आणि त्या गोंधळ्यांच्या काय खाणाखुणा मी पाहिल्या नाहीत वय का? आ, त्यात काहीतरी केले, काहीतरी तोच सगळी काहीतरी केली सगळी. तुला काय आज ओळखत नाही मी.
आत्या काही पण बोलू नका, मी काय नाही केलं.
गोंधळी वा,
हा.
काय म्हणत होता तुम्ही?
काय?
आ, समजा ऐकलंय मी. आता स्वतः कबूल करता का बोल मी?
हो आजी, आमच्यावर कशाला रागवताय हो?
वय ना आजी.
आम्ही काय केलंय?
मग
तुमच्या घरातल्या लोकांच्या चुका बघा ना, आम्हाला काय बोलताय?
घरच्यांनीच काय गडबड करून ठेवली बघा तुम्हीच.
आहे, माझं चुकलं.
काय चुकलं बाबा?
मीच त्या गोंधळ्यांना फुसका लंगर आणायला पैसे दिले.
काय म्हणजे तुम्ही यांच्याकडून पण पैसे घेतले? आणि
त्यांच्याकडून पण.
काय हो, आणखी कोणाकोणाकडून पैसे घेतले आणि कशा करता?
अ, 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 हे बघा बापू, आम्हाला अक्कानेच पैसे दिले होते आणि म्हणल्या होत्या की असा लंगर आणा का मजबूत आणा का तुटलाच नाही पाहिजे.
हा,
काय करणार आम्ही?
म्हणजे बापू ना, आम्ही ही सुपारीच घ्यायला नको होती हो.
होय हो,
हा, खरं म्हणजे लय चूक झाली आमची, पण आम्ही पैशाला बी भुललो.
मग काय?
पण तुम्हाला सांगतो, अक्कानी पैसे दिले म्हणून हा मजबूत लंगर आणि तुम्ही पैसे दिले म्हणून हा फुसका लंगर नाहीये.
हा, असं काही नाही.
हा, हा जसा परंपरेचा लंगर आहे ना तसाच लंगर आहे, तोच लंगर आहे.
हा, तोच लंगर. मग
अहो आम्हाला देवादिकांना तोंड दाखवायची हो. आमच्या पूर्वजांनी आम्हाला हे नाही शिकवलं, आम्हाला ह्या रूढी या परंपरा जपायच्या आहेत.
हा पर मग
हा, आम्ही काय अशी वंगाळ कामं करणार वाटलो का तुम्हाला?
नाही नाही, अजिबात
आम्ही हे काही गोष्टी करत नाही.
मग
देवाला तोंड दाखवायचं, आमच्या पूर्वजांनी करत आणलेले हे काम आहे.
होय ना.
आम्हाला पैसे तुमच्याकडनं मिळाले हे आम्ही कबूल करतो, काही चूक नाही केली आम्ही.
हा हा, हो,
आता त्यांनी बी दिले, तुम्ही बी दिले, पण आम्ही तुमच्याकडनं जास्त पैसे जे घेतलेत ना ते आम्ही वाटलं तुम्हाला परत देतो आणि तुमची माफी बी मागतो.
परत देतो, माफी बी मागवतो.
पण हे आम्ही वंगाळ काम केलेलं नाही. हा लंगर जसा असतो ना तसाच आहे.
हा, तोच लंगर आहे.
आता नाही तुटत एखाद्याकडून, त्याला आम्ही काय करणार?
काय कर
तुम्हाला माफी तर मागावंच लागत, पण आणखी पण कोणाला तरी माफी मागावं लागेल.
मी नाही मागणार माफी, कोणाचीच नाही मागणार माफी. ज्याला माफी मागायला सांगितलं ते, ज्यांना माफी मागायला पाहिजे त्यांना म्हटलं का एका शब्दानं तरी आमचं चुकलं म्हणून? मी नाही मागणार माफी. जे होतंय ते आपल्या कर्मानं होतंय, आपल्या नशिबात जे लिहिलंय ते होतंय. मी नाही मागणार माफी.
गोंधळी बुवा, हे पहा, झालं गेलं गंगेला मिळालं.
हा हा, बर,
हं? हो, आता तुम्ही तयारी करा आणि उरकून घेऊ.
परत जाऊन
समीक्षा, थांब. कुठं चालली?
मी जिथून आली आहे ना तिथंच चालली आहे. माझ्यामुळं या घरात एवढे संकट येत आहेत, मी या घरात नसलेलीच बरी आहे.
हा, ऐक ना, होईल ना सगळं नीट. अक्का, समजाव ना तिला.
मी काय समजावू तिला? तिला जे कळाले ते अगदी बरोबर कळाले. जाऊ दे तिला, घरातली दळिंद्री तरी जाईल.
अक्का, जर ती जाणार असेल ना, मी पण जाईल. मी तिला एकटं नाही सोडणार.
काय बब्या, म्हणजे या कालच्या पोरीसाठी तू आम्हाला सोडून जाणार? म्हणजे ज्याला जीवापाड जपलं ते आमचं नव्हतंच. जा तू, तुला आता आमची गरज नाही राहिली. काय करायचं ते कर, जगू आम्ही तुझ्याशिवाय. नाहीतरी बायको पुढे आई बापा कोण आहेत? आला त्या वाटेन निघून जा, आला त्या वाटेन निघून जा. सांगाव त्याला जायला. मी नाही आणणार त्याच्यासाठी डोळ्यात पाणी, नाही आणणार.
अरे अरे, काय चाललंय हे? अरे प्रसंग कोणता? अशा प्रसंगाला घरात कटकट नको. कोणी कुठंच जाणार नाही. ए पोरी, ठेव ती बॅग खाली.
नका समजावू त्यांना. हातानं वाटुळं करून घ्यायला निघाला तर करू द्या, उद्या कुत्र विचारणार नाही. तुला हे सगळं सोपं वाटतं? अरे तुझ्या आजी आजोबांनी असंच केलं. विचार त्यांना कोणी येत होतं का? जेव्हापासून मी आले तेव्हापासून पाहुणे यायला लागले. आणि काय रे, मला सांग, तुम्हाला पोरं झाले तर कोणती जात लावाल? कोण करील त्यांच्याशी लग्न? हे बघ बाब्या, अजूनही वेळ गेली नाही. जो निर्णय घ्यायचा तो आत्ताच घे आणि लगेच घे.
याची कल्पना होती आम्हाला, पण वाटलं होतं अक्का तू समजून घेशील, तू आमच्या सोबत असशील. अक्का, समाज भाकरी खायला देत नाही ग. शेवटी ना आपलीच माणसं आपल्या सोबत असते. तू जर सोबत असती ना, अख्ख्या जगाशी भिडलो असतो आम्ही. सोबत असायला पाहिजे होती अक्का, तू समजून घ्यायला पाहिजे होतं. आणि राहिला प्रश्न मुलांचा, तर उद्या ती माणूस म्हणून जन्माला येतील.
अरे काय मांडून ठेवलं इथं आणि काय चाललंय तुमचं? हे पहा, आता कुणीही काहीही बोलायचं नाही. सगळे शांत राहा, एकदम शांत.
खंडोबराया, काही चुकलं असेल तर माफ कर रे बाबा.
येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार.
गोंधळी बुवा,
हा, आजी बोला.
आता तुम्हीच मांडला यो सारा गोंधळ. सावरा तुम्हीच.
आम्ही?
आम्ही?
हा हा, तुम्हीच.
हा, आता आम्हीच म्हणायचं.
आता आम्हीच म्हणायचं.
हा.
हे बघा, तुम्हाला समजायला सांगतो, हा देवाचा दरबार आहे आणि इथं सत्याला ठराव.
होय.
अहो, श्रद्धेनं आणि निष्ठेनं जर काम केलं ना, कंच बी काम करा हो, देव त्याच्या पाठीशी उभा राहतो या.
खरंय.
बबनराव, ऐका, ह्या देवाचं नाव तोडा एकदा पूर्ण लंगर.
एकदा तोडा.
एकदा तोडा. नाही, मी नाही तोडू.
हा?
अहो, आत्ता जर तुटला नाही ना, तुम्ही परत माझ्या श्रद्धेवर बोट ठेवणार.
हे बघा, आम्हाला जेवढं समजतं, जेवढं कळतं, तेवढं आम्ही सांगितलं.
हा. सांगितलं.
या उपर तुमची मर्जी, तुम्हाला काय करायचं ते. हे बघा, आम्ही याच्यावर पाय करून आम्ही उभे आहोत.
तुम्ही ठरवा. आम्ही त्याच्या उभं राहतो, तुम्ही ठरवा आता काय.
जर लंगर तुटल्याने प्रश्न सुटणार असेल ना, तर मीच तोडते हा लंगर.
ए पोरी, इथं सगळं मातीतच घाला निघाली ग. एवढं झालं, हे पुरं नाही झालं का? अजून काय काय वाढून ठेवणार आहे आमच्या पुढं?
आई. आई, जशी तुमची देवावर श्रद्धा आहे ना, तशी माझी पण आहे हो. आणि देवाला सगळे लेकरं सारखे असतात बघा. लंगर त्यांनी तोडला काय आणि मी तोडला काय, एकच ना. आई, मी तुमच्या शब्दांचा फार आदर करते, पण मी आज तुमचं काहीच ऐकणार नाही.
समीक्षा, ए,
लंगर तुटला! अक्का, अहो, देवानी पण त्यांना कौल दिलाय.
होय ना.
आता तुम्ही बी त्यांना घ्या पदरात.
घ्या.
ऐका आमचं.
हा.
येळकोट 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 येळकोट.